भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल जय जय.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुम. आता म्हणे हो, हो, थांबा जरा.
राजे
थांबा, थांबा, थांबा. थांबा जरा एक मिनिट. 2 मिनिट.
गेले दिगंबर ईश्वर भूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. आपल्या गावचे भूमिपुत्र आदरणीय वैकुंठवासी पंढरीनाथ कृष्णाजी घोगरे यांचा माझा थोडासा परिचय. माऊलीच्या सोहळ्यामध्ये येत होते ते बरं त्यांच्याबरोबर. कारण आम्हीही माऊली सोहळ्यामध्ये आणि यांचंही म्हणजे माऊलीचा सोहळा त्यांनी केलेला आहे. तसेच गावातील कीर्तन, भजन, पंढरपूरची वारी काय असेल ते सर्व समारंभामध्ये त्यांची आवर्जून हजेरी राहायची. कारण खऱ्या अर्थानं मनुष्य जन्माची ही कीर्ती आहे आणि त्यांची कीर्ती गाण्याकरता वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, जगद्गुरूचे तुकोबारायचे विचार सांगणारे आदरणीय गुरुवर्य हरिभक्तीपरायण महाराजांचं पांडुरंग महाराज शेळके आणि गाराकोला यांनी या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं अशी कीर्तन ऐकायला भेटत नाहीत महाराज. आता हे दुर्दैव पुढील पिढीचं असो म्हणून यांनी या ठिकाणी जो विचार व्यक्त केला, आपण सर्वजण कैलासवासी पंढरीनाथ घोगरे यांना विनम्र अभिवादन करण्याकरता, भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्याकरता आलेला आहात. त्यांचे परिवार, त्यांचे स्नेही, आप्तजन, ग्रामस्थ, परिसरातून आलेले भजनी मंडळ, पाहुणे मंडळी, सर्व क्षेत्रातून आलेले सर्वजण आपण या ठिकाणी आपण अशी एक सदिच्छा व्यक्त करूया की त्यांच्या जीवात्म्याला सद्गती प्राप्त हो, हीच असणारी इच्छा श्री पंढरीनाथाच्या चरणी आपण करूया आणि उपस्थित आरतीसाठी सर्वांनी उभे राहा. झाले समाधान तुमचे.
आषाढी कार्तिकी
होई मुक्ती.
केशवाचे नामदेव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाय जीवलगा, जय देव जय देव.
आरती ज्ञान राजा.
माझा ज्ञान राजा.
ज्ञान जगी ज्ञानाचे कोणी अवतार पांडुरंगा आरती ज्ञान राजा
नाव ठेवले ज्ञाने ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत.
मनोवेदना माझा प्रकट गुणे बोले विश्व ब्रह्मांड केले राम जनार्दन
ज्ञान राजा. चरणी मस्तक ठेवले ज्ञान राजा.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत.
मनोवेदना माझा आरती आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आई दाखवी आम्हा आरती तुकाराम जागवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद आई दाखवी आम्हा आरती तुकाराम आ तुकला तो अनिशी ब्रह्मा तुकासे आले म्हणून रामे चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद आई दाखवी आम्हा आरती तुकारामा.
माझा ज्ञान राजा. रामा. सच्चिदानंद मूर्ती. रामा. हरी
हेच व्हावे माझ्या
जन्मोजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी वारीचे
संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कलोळ पंढरीचा चंद्रभागे स्नान
वारकरी वारी चुकून
दान तुका मागे हेची दान पंढरीचा वारकरी वारी.
अकल्प आयुष्य व्हावे तया कल्पनेची बाधा
माझ्या सकळ हरीच्या दासा कल्पनेची बाधा न कोणी काळी संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा
न लागो जसा माझ्या विष्णुदासा भाविकासी ज्या मुखी निदान पांडुरंग.
नामामुळे सारे कल्पनेची बाधा नो कोणी
संत मंडळी सुखी असो. मागणे ते तुझ प्रती आहे देशील तरी पाहे पांडुरंगा.
मागणे ते या
या संतासी निर्वेच मज दे आणि तुझे काही न मागू देव. तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी पायी संताची या संताशी निर्वीच मज दे आणि तुझे काही न मागू देवा.
सर्वांना सूचना आहेत, घोगरे परिवारातर्फे सर्वांनी प्रसादासाठी थांबायचे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, आ तुकाराम तुकाराम. पाये प्रसादाची वाट घ्यावी घेऊन आता शेष घेऊन जाईल तुमची झाली झाले एक सेवा तुम्हाळवून शेष घेऊन जाईल तुमची झाली आहो. तुका म्हणे चित्त चित्त करुणी राहिलो देवा शेष घेऊन जाईल तुझ्या. तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम सद्गुरु श्यामनाथ महाराज की गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृपया जेवण केल्याशिवाय पाहुणे मंडळी तसेच भजनी मंडळ परगावचे पाहुण्यांनी सुद्धा थांबा.